नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, एक छोटासा चर्चासत्र घेऊन आलोय आणि या चर्चासत्रामध्ये मी तुम्हाला कुठलाच कट ऑफ सांगणार नाही. स्पेशली राज्य उत्पादन शुल्क दोन हजार तेवीस याची जी फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे त्यानुसार कट ऑफ काय असू शकतो हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे. मला फक्त तुमच्यासोबत चर्चा करायची आहे. तर आपल्याला बघायचं आहे की राज्य उत्पादन शुल्कामध्ये अंदाजित कट ऑफ किती लागेल. अंदाजित म्हणजे समोर ग्राउंडसाठी आता सेकंड रिस्पॉन्स शीट येणं शिल्लक आहे बरं का. याशिवाय कुणाला काही ऑब्जेक्शन्स घ्यायचे असतील किंवा काही चुकलेले प्रश्न असतील त्याच्यामध्ये पण वा मार्क्स जे आहेत तुमचे गुण कमी जास्त होण्याची शक्यता आहे. त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येईल. काही विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, सर नॉर्मलायझेशन होईल का? तर त्याला सांगता येत नाही की नॉर्मलायझेशन होईल की नाही. कारण झालं असं की तलाठीमध्ये नॉर्मलायझेशन झाला आणि तो घोळ सुरू झाला आहे बरं का. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तो घोळ काय आहे. शिवाय तलाठीमध्ये नॉर्मलायझेशन झालं पण वनरक्षक याचा निकाल लागला तिथे मात्र नॉर्मलायझेशन झालं नाही. म्हणजे दोन वेगवेगळे भाग तयार झाले. तर आता याचे याचे सुद्धा पंधरा शिफ्टमध्ये कदाचित परीक्षा झाली बरं का याची, तर याचं नॉर्मलायझेशन होईल की नाही हे मला सध्या सांगता येणार नाही. आपल्याला चर्चा या विषयावर करायची आहे की अंदाजित कट ऑफ किती लागेल आणि याचा निर्णय तुम्हीच निर्णय घ्या बरं का, तुम्हीच निर्णय घ्या. मी फक्त डिस्कस करतोय तुमच्यासोबत आणि तुमचा काय निर्णय आहे <clears throat> ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा बरं का. आणि शिवाय तुम्हाला मिळालेले गुण कमेंटमध्ये मेन्शन करा. तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट आली आहे, तुम्ही तुमची उत्तर तालिका नक्कीच चेक केलेली असेल तर तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीटमध्ये मिळालेली जे गुण आहेत ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, राईट. चला एक चर्चासत्र घेऊया की मला मिळालेली माहिती आहे त्यानुसार आपण जवान या पोस्टसाठी जवान या पोस्टसाठी आपण चर्चा करूया बरं का. आता काही विद्यार्थ्यांचं मला मेसेज येत आहे, सर चपराशी या पोस्टसाठी पण व्हिडिओ तयार करा. नक्कीच मी तयार करेल, उद्या तुम्हाला चपराशी या पोस्टसाठी व्हिडिओ मिळेल, राईट. आपण तात्पुरता जवान जवान या पोस्टसाठी व्हिडिओ तयार करतोय, पोस्ट जवान. आता मिळालेल्या माहितीनुसार मिळालेल्या माहितीनुसार की जवानाच्या एकूण जागा आहेत पाच हजार सॉरी पाचशे अडुसष्ट, एकूण जागा पाचशे अडुसष्ट होत्या आणि आलेले एकूण अर्ज जे होते ते तेरा सॉरी एक लाख पस्तीस हजार एक लाख पस्तीस हजार इतके जास्त अर्ज अर्ज जवान या पोस्टसाठी आले होते. आता इतक्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली असेल असं नाहीच, हा जवळपास आकडा आहे बरं का. एक लाख चौतीस हजार समथिंग काहीतरी होता. मला मिळालेल्या माहितीनुसार एक लाख चौतीस हजार समथिंग काही विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल केला होता जवान या पोस्टसाठी, पण त्या सर्वांनीच परीक्षा दिली असेल असं नाही. तर या एक लाख पस्तीस हजारापैकी आपण एक अंदाजित पकडूया की एक लाख विद्यार्थ्यांनी किती, एक लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असेल. पस्तीस हजाराला आउट करून घेऊया आपण, पस्तीस हजाराला आउट करून घेऊया. एक लाख विद्यार्थ्यांनी पाचशे अडुसष्ट या पोस्ट इतक्या जागांसाठी इतक्या जागांसाठी परीक्षा दिली, राईट. आता या परीक्षा देणाऱ्या मागे आता जी रिस्पॉन्स शीट आली आहे ना, त्याला पण काही भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क्स मी चेक केले आहे. मला प्रत्येक शंभर विद्यार्थ्यांच्या मागे कमीत कमी एक दोन विद्यार्थी तरी असे मिळाले आहेत ज्यांना नव्वदचा वर गुण आहेत. तुमच्या पण संबंधित मित्रमंडळीमध्ये किंवा तुमच्या संबंधित जे कोणी असतील कर तर तुम्ही शंभर विद्यार्थ्यांच्या मागे एक दोन विद्यार्थी तर डेफिनेटली तुम्हाला असे मिळतील ज्यांना नव्वदचा वर गुण आहे. आता खूप विद्यार्थ्यांच्या तक्रारी अशा आहेत की सर पेपर खूप टफ होता, आम्ही तर साठ सत्तरही अटेम्प्ट करू शकलो नाही. त्याशिवाय निगेटिव्ह मार्किंग सुद्धा होती, वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग होती. मीन्स चार प्रश्नाला एक, चार प्रश्न जर चुकले तर एक गुण कमी करण्यात येतात. तर त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की कट ऑफ काही जास्त लागणार नाही, कट ऑफ खूप सामान्य असा साठ पासष्ट सत्तर पर्यंत लागेल. पण माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक शंभर विद्यार्थ्यांच्या मागे म्हणजे एक टक्का विद्यार्थी असे, एक टक्का विद्यार्थी असे आहेत, थोडं इकडे डिस्कस करूया की एक टक्का विद्यार्थी मला प्रत्येक शंभर विद्यार्थ्यांच्या मागे कमीत कमी एक दोन विद्यार्थी किंवा दोन तीन विद्यार्थी असे मिळालेले आहेत ज्यांना नव्वदच्या वर. काही विद्यार्थी तर असे पण मिळाले, सर मला एकशे पाच गुण एकशे चार गुण असे पडलेले आहेत, आहेत काही बरं का. आता त्यामध्ये तुम्हाला हा सुद्धा संशय येत असेल की सर इतके गुण घेणारे कोण, तर तेच एम पी एस सी राज्यसेवा किंवा कंबाईन करणारे जे विद्यार्थी किंवा मागच्या खूप परीक्षांपासून सरळ सेवाची जी परीक्षाची तयारी करतायत अशा विद्यार्थ्यांनी आपली स्पीड मेंटेन केलेली आहे. तर नव्वद मिनिटामध्ये एकशे वीस प्रश्न अटेम्प्ट करणे किंवा शंभरच्या वर प्रश्न अटेम्प्ट करणे त्यांना जमलेले आहेत. आणि असे विद्यार्थी जे प्रामाणिकपणे पेपर सॉल्व्ह करतात ते निगेटिव्ह मार्किंग असली तर ज्या प्रश्नामध्ये ते कन्फर्म नाही ते प्रश्न अटेम्प्टच करत नाही, ज्यामध्ये त्यांना उत्तर माहिती असेल तेच अटेम्प्ट करतात. आणि असे विद्यार्थी भरपूर आहेत. मी फक्त एक टक्का विद्यार्थी घेतोय एक लाखाचा, एक लाखाचा एक टक्का म्हणजे एक हजार विद्यार्थी असे आहेत, एक हजार विद्यार्थी जवळपास असे आहेतच ज्यांना नव्वदच्या वर मीन्स नव्वद प्लस मार्क्स, ज्यांना नव्वदचा वर मार्क आहेत असे एक टक्का विद्यार्थी तरी आहेतच, डेफिनेटली आहेत, लक्षात घ्या. आता त्यामध्ये काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना ज्यांची शारीरिक क्षमता मी शारीरिक चाचणीला ते देऊ शकत नाही कारण गोल मटोलचे फुगलेले, एम पी एस सी तयारी करणारे, ग्राउंड सोबत काहीही संबंध नसणारे असे पण आहेत बरं का, असे पण आहेत. आता काही विद्यार्थी मला म्हणतात सर त्यांचं तर ग्राउंडच नाही, त्यांचं सिलेक्शन कशाला. पण जर लेखी परीक्षेमध्ये त्यांना त्यांना जर जास्त गुण पडले आणि मेरिटनुसार जर जर ते समोर जात असतील तर त्यांना ग्राउंडवर बोलवण्यात येईल, लक्षात घ्या. त्यांचं ग्राउंड झिरो असेल तरीही त्यांना ग्राउंडवर बोलवण्यात येईल, त्यांचं ग्राउंड नसेलही तरी त्यांना ग्राउंडवर, कदाचित ते विद्यार्थी ग्राउंडला जाणार सुद्धा नाही पण तरीही तरीही त्यांना ग्राउंडवर साठी आमंत्रण देण्यात येईल. आता ग्राउंडवर आमंत्रण कोणाला मिळणार आहे, तर शारीरिक चाचणीसाठी एकास दहा हे तर तुम्हाला माहितीच आहे.
एकाच दहा इतक्या विद्यार्थ्यांना म्हणजे एका पोस्टच्या मागे दहा विद्यार्थी. तुमच्याकडे पाचशे अडुसष्ट पोस्ट आहेत, पाचशे अडुसष्ट पोस्ट, आणि गुणीला जर दहा केला तर हा होतो पाच हजार सहाशे ऐंशी. म्हणजे इतक्या विद्यार्थ्यांना तर कन्फर्म बोलवण्यात येईल, कन्फर्म बोलताय. आता यामध्ये असं पण दिसेल की काही विद्यार्थ्यांना सारखे सारखे गुण पडले आहेत, सारखे सारखे गुण पडल्यामुळे यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. तर यांची संख्या पाच हजार सहाशे ऐंशीच्या ठिकाणी सहा हजारच्या जवळपास होण्याची शक्यता आहे किंवा सहा हजारावरून साडेसहा, सहा हजार पाचशे विद्यार्थी इतकी पण होण्याची शक्यता आहे. सारखे सारखे गुण पडले तर इतकी पण होण्याची शक्यता आहे. आता तुमच्याकडे जागा आहेत पाचशे अडुसष्ट विद्यार्थी, मॅक्झिमम मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त सहा हजार पाचशे बोलवण्यात येतील, सहा हजार पाचशे. आणि त्यापैकी त्यापैकी एक टक्का एक टक्का गुण घेणारे म्हणजे नव्वद गुण घेणारे जवळपास हजार विद्यार्थी आहेत. जवळपास हजार विद्यार्थी नव्वद प्लस घेणारे आहेत बरं का. आता नव्वद प्लस घेणारे मी तुम्हाला एक दोन पर्सेंट सांगितले बरं का. शंभरातून एक दोन विद्यार्थी किंवा दोन तीन विद्यार्थी मला डेफिनेटली असे आढळले आहेत. मी फक्त त्याचा एकच टक्का घेतलाय, मी फक्त त्याचा एकच टक्का घेतलाय. त्यापैकी हजार विद्यार्थी तर इथेच तयार होतात. कुणापैकी? या सहा हजार पाचशे पैकी हजार विद्यार्थी ज्यांना ग्राउंडवर बोलवण्यात येईल. शिवाय शिवाय हे नव्वद गुणसाठी बरं का. शिवाय ऐंशी गुण घेणारे ऐंशी गुण घेणारे ऐंशी गुण घेणारे मी त्याला दोन टक्के विद्यार्थी किंवा तीन टक्के विद्यार्थी गृहीत धरतो. ऐंशी गुण घेणारे तीन टक्के विद्यार्थी असे आहेत असे आहेत की ज्यांनी ऐंशी किंवा त्याच्यापेक्षा जास्त स्कोअर केलाय. मागचा जो व्हिडिओ मी टाकला होता यूट्यूबवर, मागचा व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये खूप विद्यार्थ्यांनी त्यांचे गुण कमेंट्स केले आहेत. त्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे गुण ऐंशी प्लस आहेत बरं का. मी तर तीन टक्के माझ्या हिशोबाने कमीच घेतलाय. ॲक्च्युली तीन टक्क्यापेक्षा जास्त पाच टक्के तरी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं, तर मी याला पाच टक्के करून घेत आहे बरं का. याला तीन टक्के या ठिकाणी पाच टक्के इतके विद्यार्थी करतायत. हे पाच टक्के डेफिनेटली इतके विद्यार्थी असतील ज्यांना ऐंशी प्लस गुण आहेत, ऐंशी प्लस. आणि पाच टक्के जर एक लाखाचे मी पाच टक्के करताय, एक लाखाचे पाच टक्के करताय तर पाच हजार विद्यार्थी कमीत कमी असे होतातच ज्यांना ऐंशी प्लस गुण आहेत, ऐंशी प्लस. आता नव्वदच्या वर घेणारे एक हजार आणि ऐंशीच्या वर घेणारे पाच हजार विद्यार्थी, पाच हजार कमीत कमी घेतले आहेत बरं का मी, एक हजार हे विद्यार्थी प्लस पाच हजार म्हणजे हेच होतात सहा हजार विद्यार्थी. सहा हजार विद्यार्थी हेच झाले आहेत. आपल्याला ग्राउंडवर बोलवण्यासाठी पाच हजार सहाशे ऐंशी कमीत कमी विद्यार्थी संख्या आहे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे जास्तीत जास्त, किंवा त्याचा मधला आकडा जर पकडला तर सहा हजार तुम्हाला इथेच मिळतोय. म्हणजे सहा हजार विद्यार्थी असे असतील सहा हजार विद्यार्थी असे असतील ज्यांना ऐंशीचा नव्वदच्या वर ऐंशीच्या वर मीन्स नव्वद आणि ऐंशीचा जर आकडा पकडला तर किती असायला पाहिजे. तर यानुसार मी तुम्हाला कट ऑफ सांगणार नाही, मी बोलतोय तुम्हाला मी कट ऑफ सांगणार नाही, मी फक्त तुमच्यासोबत चर्चा करतोय, तुम्हाला विश्लेषण देतोय. मी हा एक टक्का सुद्धा कमी पकडलाय, मी हे सांगतोय. ह्या पाच टक्का ऐंशी गुण किंवा त्याच्यापेक्षा जास्त मिळणारे गुण पाच टक्का हा सुद्धा कमीत कमी पकडलाय, कमीत कमी पकडलाय. तर तुम्हाला ठरवायचं आहे आता की सहा हजार विद्यार्थी मीन्स एक ॲव्हरेज पकडला सहा हजार पाचशे याच्यामधला सहा हजार विद्यार्थी जर बोलवण्यात येत असतील तर कट ऑफ किती लागायला पाहिजे. शिवाय हेही लक्षात घ्या, ही फर्स्ट रिस्पॉन्स शीट होती बरं का, ही फर्स्ट रिस्पॉन्स शीट. आता यावर ऑब्जेक्शन घेणे शिल्लक आहे. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येईल. सेकंड रिस्पॉन्स शीट आली की एकतर मार्क कमी होतील किंवा वाढतील, दोन्ही शक्यता आहे, हरकत नाही. किंवा खूप विद्यार्थ्यांनी मला असंही कमेंट केलेले आहेत किंवा असाही मेसेज केला आहे, सर त्यांनी परीक्षेमध्ये चुकीचा प्रश्न टाकला होता आणि जर चुकीचा प्रश्न त्यांनी टाकला असेल तर काही विद्यार्थ्यांचे मार्क याच्यामध्ये वाढतील. काही विद्यार्थ्यांनी असे पण मला मेसेज केलेले आहेत की सर माझं बरोबर होतं पण आयोगाने मला चूक दिलं, त्याने जर ऑब्जेक्शन घेतलं तर त्याच्यासोबत इतर विद्यार्थ्यांचे पण गुण वाढतील आणि जर वाढत असतील तर कट ऑफ काय असायला पाहिजे. आता या चर्चासत्रानुसार, या विश्लेषणानुसार तुमच्या मनात काय येतं, काय असायला पाहिजे कट ऑफ किती असायला पाहिजे? विद्यार्थी मला बोलतात सर साठ पासष्टच्या वर जाणार नाही, असं त्यांचं मत आहे बरं का. बट मी या मताचा नाही आहे. गोड गैरसमज ठेवून चालणार नाही मित्रांनो. तुम्हाला जी जे शंभर टक्के समर्पण या परीक्षांसाठी करणे आहे तरच कुठेतरी सिलेक्शन होईल. मी अजूनही सांगतोय, मी याचा कट ऑफ सांगणार नाही. तुम्ही मला मेसेज सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की तुमच्या मतानुसार कट ऑफ किती लागायला पाहिजे, राईट. माझ्या शुभेच्छा तर नेहमी तुमच्यासोबत असतीलच की तुमच्या सर्वांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजेच. आता यामध्ये असे पण विद्यार्थी आहेत बरं का ज्यांच्या ऑलरेडी वनरक्षकामध्ये म्हणजे वनरक्षकाची तयारी सुरू आहे, कदाचित त्यांचं सिलेक्शन होईल, किंवा तलाठी या भरत्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये पण सिलेक्शन झालं आहे. जरी झालेलं असेल तरी बोलावणाऱ्या सहा हजार विद्यार्थ्यांपैकी पाचशे विद्यार्थ्यांचं पण सिलेक्शन जरी झालं असेल तरी आयोग मात्र यांना ग्राउंडसाठी क्वालिफाय करेल आणि त्यांना ग्राउंडसाठी बोलवण्यात येईल, राईट. तर नव्वद गुण घेणारे हजारपेक्षा वर विद्यार्थी आहेत बरं का. मी तर सांगतोय शंभरच्या वर घेणारे पण भरपूर विद्यार्थी आहेत, मी फक्त नव्वदच्या वर सांगितलं, नव्वदच्या वर म्हणजे शंभरच्या पण वर समजून घ्या. आणि ऐंशी गुण घेणारे हे पाच हजारच्या वर आहेत डेफिनेटली. एक लाखापैकी एक लाखापैकी पाच हजाराच्या वर तर डेफिनेटली ते विद्यार्थी आहेत. मी एक लाख एक लाख चौतीस हजार समथिंग विद्यार्थ्यांनी अप्लाय केला होता, त्याच्यापैकी कमीत कमी आकडा आम्ही असा गृहीत धरला की एक लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली असेल. ऍक्च्युली त्याच्यापेक्षा वरही असू शकतात बरं का.
तर कट ऑफ काय असायला पाहिजे ही ही अपेक्षा करतो बरं का मी तुमच्याकडून, तुम्ही नक्कीच मला कट ऑफ कळवा याचा कट ऑफ काय असायला पाहिजे. आणि मग सेकंड रिस्पॉन्स शीट नंतर मग आपण एक फायनल कट ऑफचा एक व्हिडिओ तयार करू, राईट. आता यांच्यापैकी जर ग्राउंडसाठी ज्यांना पात्र करण्यात येत असतील आणि ज्यांना ग्राउंडचा क्रायटेरिया माहिती नाही त्यासाठी फक्त एक ओरली सांगतोय बरं का, ओरली. ग्राउंडसाठी दुसरा एक सेपरेट व्हिडिओ मी तयार करेल की जर तुम्ही शॉर्ट लिस्टेड झाले आणि शारीरिक चाचणी करायची असेल तर पुरुषांसाठी काय असायला पाहिजे आणि महिलांसाठी ग्राउंड कसं आहे याला पण लक्षात घ्या. पुरुषांसाठी दीड किलोमीटर धावणे आहे, त्याला तीस गुण आहेत एकूण, आणि शिवाय शंभर मीटरचा शॉर्टपुट मीन्स शंभर मीटर धावणे त्याला पण तीस गुण आहेत, आणि एक गोळाफेक असे तीन इव्हेंट्स आहेत त्याला वीस गुण आहेत. म्हणजे टोटल ऐंशी गुणांची ऐंशी गुणांची शारीरिक क्षमता पुरुषांसाठी आहे. आणि महिला उमेदवारांसाठी महिला उमेदवारासाठी बरं इथे दीड झालं, इथे वन किलोमीटर आहे बरं का, इथे दीड लिहिलं आहे, इथे वन किलोमीटर आहे. पुरुषांसाठी दीड किलोमीटर आहे, बट महिलांसाठी एक किलोमीटरची धावणे आहे बरं का. वन किलोमीटर धावणे त्याला तीस गुण, शंभर मीटर धावणे त्याला तीस गुण आणि गोळाफेकसाठी वीस गुण, असे यांना सुद्धा ऐंशी गुणांची शारीरिक चाचणी आहे महिलांसाठी, राईट. इथे चुकीने वन पॉईंट फाय झाला होता पण तो एक किलोमीटर महिलांसाठी. ही शारीरिक क्षमता राहणार आहे समोर, याच्यावर डिटेल व्हिडिओ मी समोर बनवणार आहे. फक्त माझा प्रश्न पुन्हा तुम्हाला एकच, माझा प्रश्न पुन्हा तुम्हाला एकच की अंदाजित कट ऑफ किती लागेल, मला या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे, तुमच्याकडून तुमच्याकडून तुम्ही द्या बरं का मला या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर डिटेल डिटेल व्हिडिओ मी याच्यावर तयार करेन, राईट. छोटासा हा व्हिडिओ फक्त चर्चासत्र, मला तुमच्यासोबत चर्चा करायची होती, हा विश्लेषण दिलेला आहे, यानुसार तुम तुमचा काय अंदाज आहे तो मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सो म्हणजे कळवा. शिवाय तुम्हाला किती गुण मिळाले, तुम्हाला मिळालेले गुण किती आहेत हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. शिवाय याशिवाय तुमचे काही सजेशन्स असतील, काही तक्रारी असतील, कंप्लेंट्स असतील त्यासुद्धा तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येईल, त्याचं नेहमीच तुमचं स्वागत असेल. किंवा याशिवाय माझ्याकडून काही सुटलेलं असेल किंवा तुम्हाला इतर माहिती काही पाहिजे असेल ती सुद्धा तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये विचारता येईल, राईट. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत चर्चा केला आहे तात्पुरता, मग मी इथेच थांबतोय आणि पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमची भेट करेल नक्कीच समोरच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन अपडेट घेऊन. Till then all of you, thank you so much, thank you.